आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मंत्री दादा भुसे यांचे पुत्र अविष्कार भुसे यांच्यावर एकोणावीस तारखेला पहाटे तीन चार वाजेच्या सुमारास देवदर्शन करून मित्रांसोबत घरी परतत असताना काही गो तस्करांनी त्यांच्या गाडीला ओव्हरटेक करून रॉडने गाडीच्या बॉनेटवर हल्ला केलाय. तसेच गाडीचा अपघात घडून मारण्यापर्यंतच हल्लेखोरां हल्लेखोर होते. अविष्कार भुसे यांच्या गाडीला हल्लेखोरांनी गाडीने फिल्मी स्टाईल धडक देत होती. यात अविष्कार भुसे व हल्लेखोरांच्या गाडीचा अपघात झाला. या अपघातात अविष्कार भुसे यांच्यासह त्याचे चालक व मित्र चार हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. हल्लेखोरांपैकी काहींना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय, तर काही हल्लेखोर फरार आहेत. त्यांचा शोध मालेगाव छावणी पोलीस घेत आहेत. फरारी हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करून शिक्षा झाली पाहिजे, अशा आशयाचं निवेदन धर्मरक्षक सामाजिक प्रतिष्ठान बागलाण याच्या वतीनं तहसीलदार कैलास चावडे यांना देण्यात आले. हल्लेखोरांवर कार्यवाही न झाल्यास उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आलाय. निवेदनावर धर्मरक्षक सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष पंकज सोनवणे, मंगेश भामरे, अब्दुल बोहरी, रवी सुपेकर, दिनेश भदानी, अनिल गंगावणे, विनायक सोनवणे, रोशन वाघ, स्वप्नील पवार, अनिल गाडेकर, हर्षल जाधव यांच्या सह्या आहेत. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळी.